INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. तेवीस जानेवारी अर्थात शिवसेना पक्षाचे जनक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने जयंती दिनाचे औचित्य साधत अलीकडेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून वाल्मिकी समाजाचे प्रबळ लढाऊ झुंजार नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या तसेच शिवसेना उबाठा पक्षाच्या महानगर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आलेल्या राधाचरण करोते यांच्या जसलोक स्कूल समोरील ओटी सेक्शन येथील जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते तीन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख राधाचरण करोते यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उबाठा गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, महिला आघाडीच्या कल्याण लोकसभा जिल्हा संघटक अंजलीताई राऊत, शहर प्रमुख कैलास तेजी, सुरेश पाटील, राजन वेलकर, शिवाजी जावळे, आदिनाथ पालवे, सुभाष सिंग असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी आदींना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. शिवसेना महानगर प्रमुख राधाचरण करोते यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख अतिथी तथा शिवसेना उबाठा कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांचे शिवसेना महानगर प्रमुख राधाचरण करोतिया तसेच इतर शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत फटाक्याच्या आतिषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेना उबाठा पक्षाचे महानगर प्रमुख राधाचरण करोते यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या हस्ते फीत कापत संपन्न झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय शिवाजी.
उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तथा धर्मवीर आनंद दिघे आदी महापुरुषांच्या प्रतिमेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करीत त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी माळी रमेश राउंदिया, बहादूर करोतिया, सुनील करोतिया, नरेंद्र करोतिया, राहुल करोतिया, अनिल यादव, ताराचंद तायडे, विजय साठे, संदीप बिरारे, राहुल धनराज, दत्तू नायकोडे, दत्ता खंडाळे, महादेव शेलार, भागवत तायडे, मन्नू मनुजा, मनोहर मनुजा, हरी राजपूत, मनोज राजपूत, मनोज जयवंशी, सुनील राजपूत, राजू मोहिनानी, सुरेश हिरवानी, मोहित अडाले, अनिता अग्रारी, अशोक करोतिया, संजू पाटील असे इतर अनेक शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते आदींनी विशेष उपस्थिती लावली. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधत पक्ष नेतृत्वाकडून महानगर प्रमुख पदाची प्रमुख जबाबदारी देण्यात आलेले वाल्मिकी समाजाचे झुंजार लढाऊ नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या राधाचरण करोते यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख निमंत्रित अतिथी असणाऱ्या शिवसेना उबाठा कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, महिला आघाडीच्या कल्याण लोकसभा महिला संघटक अंजलीताई राऊत तसेच शहर प्रमुख कैलास तेजी अशा इतर अनेक उपस्थित मान्यवरांचा शिवसेना उबाठा पक्षाचे महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या हस्ते शाल तसेच श्रीफळ देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांनी पक्ष नेतृत्वाकडून राधाचरण करोतिया यांना महानगर प्रमुख पदाची जबाबदारी मिळाल्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल देखील त्यांना विशेष शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा उद्घाटक कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी उबाठा गटाचे महानगर प्रमुख राधाचरण करोते यांच्या सदर जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राधाचरण करोते यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच वाल्मिकी समाजाचे प्रबळ लढाऊ नेतृत्व अशी छबी असणारे तसेच महापौरपद, नगरसेवकपद अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण जबाबदारींचे दांडगा प्रशासकीय अनुभव असणाऱ्या राधाचरण करोतिया हे संपूर्ण वाल्मिकी समाज शिवसेना उबाठा पक्षाच्या पाठीशी एकसंघपणे संपूर्ण ताकदीने उभा करतील असा आशावाद व्यक्त करतात. पक्ष नेतृत्वाकडून टाकण्यात आलेल्या महानगर प्रमुख पदाला परिपूर्ण तसेच प्रामाणिक न्याय देण्याचा प्रयत्न करतील असा ठाम विश्वास कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तसेच शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी सर्वच मान्यवरांचे सदर जनसंपर्क कार्यालय उद्घाटनाप्रसंगी आवर्जून उपस्थिती लावल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद मानले. तसेच पक्ष नेतृत्वाकडून टाकण्यात आलेल्या सदर महानगर प्रमुख या जबाबदारीला परिपूर्ण तसेच प्रामाणिक न्याय देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट करीत शिवसेना उबाठा पक्षाचे आचार विचार ध्येय धोरणे जनसामान्यांपर्यंत तळागाळापर्यंत प्रत्येक घराघरात जाती धर्म पक्ष पंथ आदींचा भेदाभेद न करता सर्व धर्म समावेशक जनसामान्यांच्या मूलभूत प्रश्न तथा अडीअडचणी निर्मूलनासाठी सातत्यपूर्ण स्वरूपात गत अनेक वर्षांपासून सुरू असणारे अखंड समाजसेवेचे कार्य शिवसेनेच्या माध्यमातून निरंतर चालू ठेवण्याचा विश्वास नवनियुक्त शिवसेना महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी व्यक्त केला. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीअंतर्गत जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो वा महानगरपालिका अथवा नगरपालिका निवडणूक, सर्व क्षेत्रात शिवसेना उबाठा गटाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आणण्याबाबत कटिबद्ध असल्याचे स्पष्ट करीत संपूर्ण वाल्मिकी समाज शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील अशी ग्वाही देताना उल्हासनगर महानगरपालिकेवर शिवसेना उबाठा गटाचीच एक हाती सत्ता येईल याकरिता संपूर्ण ताकदीनिशी तन मन धन तसेच एकनिष्ठेने सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करण्याबाबतचे आवाहन महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी उपस्थित शिवसैनिकांना केले. Bureau report, India Times News.
Netaji Subhashchandra Bose आणि सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. मी सर्व शिवप्रेमी नागरिकांना, हिंदुस्थानी नागरिकांना आणि उल्हा उल्हासनगरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजाद दूंगा असा मंत्र देऊन एक हिंदवी स्वराज्य से सेनेची स्थापना केली आणि या देशाला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याचा लढा उभा केला. एक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जहाल विचारवादी, त्यामुळंच या देशाला स्वातंत्र्य मिळायला हातभार लागला. म्हणजे लाचार भारतीय नको आहेत, स्वाभिमानी भारतीय पाहिजे आणि असा असा मंत्र देणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या स्वराज्याला सुराज्य करण्यासाठी मराठी अस्मिता जागृत ठेवून, मराठी मनाला एकवटून, मनगटांना एकवटून या महाराष्ट्रामध्ये मराठी स्वाभिमान जिवंत केला आणि हिंदुत्वाचा मंत्र दिला. हिंदुत्वाची खरी व्याख्या त्यांनी स्पष्ट केली की खरा भारतीय म्हणजेच हिंदुत्व. आता संकुचित हिंदुत्ववादी लोक तयार झालेले आहेत जे फक्त लोकांमध्ये द्वेष निर्माण करतात. पण बाळासाहेबांनी आमचं हिंदुत्व हिंदू हिंदू गर्व से कहो हम हिंदू आहे असा मंत्र दिला आणि हिंदूची मनं सुद्धा पेटवली. पण खरं हिंदुत्व काय हेही त्यांनी शिकवलं. त्या माणसांवर प्रेम करणं हिंदुत्व बाळासाहेबांनी शिकवलं. त्याचबरोबर लढवय्या, ठोस्यास ठोसा देण्याची क्षमता आपली असं असली पाहिजे. शंभर वर्ष बकरीसारखं जगण्यापेक्षा एक वर्ष वाघासारखं जगा हा मंत्र तरुणांना दिला. आणि एक स्वाभिमानी महाराष्ट्र कसा होईल याचा प्रयत्न त्यांनी केला, तसा स्वाभिमानी महाराष्ट्र तयार केला. पण आज हिंदू लाचार कसा होईल, महाराष्ट्र लाचार कसा होईल असा प्रकारचा प्रयत्न केला जातोय. मी सर्व भारतीयांना आजच्या शुभेच्छा देताना एकच सांगेल की स्वाभिमानी बना आणि महाराष्ट्रावर, हिंदुस्थानवर आणि हिंदूंवर प्रेम करा. त्या शुभेच्छा पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. मी त्याचबरोबर आमचे महानगर प्रमुख राधाचरण करोतियाजी यांचं या शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज या जयंतीच्या दिनी केलेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणाहून नक्कीच हे भगवा सप्ताह तो आमचा हा शिवसैनिकांचा एक वेगळा उत्साह असतो, जल्लोष असतो. तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी हा भगवा सप्ताह म्हणजे बाळासाहेबांची जयंती, ती धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती, या सप्ताह वेगवेगळे उपक्रम कार्यक्रम राबवले जातात. प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिरे असतील, विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, महिलांसाठी हळदी कुंकू असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राबवले जातात. आणि या कार्यालयातून नक्कीच आमची करोतिया जी आणि सर्व शिवसैनिक या विभागातील लोकांची सेवा करतील आणि त्याचबरोबर या समाजावर होणारा अन्याय सुद्धा त्याला लाथ मारून न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तेईस जनवरी दो हज़ार पच्चीस को का जो दिन है, बहुत अच्छा दिन, बड़ा शुभ दिन माना जाता है। हमारे इस देश को आज़ादी दिलाने वाले, स्वतंत्र संग्राम में काम करने वाले और देश को आज़ादी दिलाने वाले सुभाष चंद्र बोस जी का आज जन्म दिवस, जयंती मनाई जाती है। उसी प्रकार से हिंदू हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे और गरीबों के मसीहा, आज उनका भी जन्म दिवस है। ये दोनों महान पुरुषों का आज ये जयंती मनाई जा रही है और इस समय पर यहाँ उल्हासनगर महानगर प्रमुख कार्यालय का जसलोक फोर्टी सेक्शन उल्हासनगर तीन में हमारे जिला प्रमुख धनंजय बोडारे साहब और उसके साथ साथ में अंजलि राव जी और और उसके साथ साथ हमारे राजेंद्र साहू जी, भीमसेन मौर्य जी, कैलाश तेजी और सभी भीम सैनिक और सभी पदाधिकारी सब ये उद्घाटन में शामिल हुए और मैं उनको सभी को धन्यवाद देता हूं। और उसके साथ साथ में जो उल्हासनगर के जो रहवासी हैं उनको भी ये जयंती, ये दोनों महापुरुष के जयंती के उपलक्ष्य में संपूर्ण शहरवासियों को बहुत बहुत शुभकामनाएं। और जहां तक मुझे उल्हासनगर महानगर पद दिया गया है और सभी ने मुझे सम्मान दिया, हिम्मत दिया, बोडारे साहब ने और हमारे माननीय उद्धव बाला साहेब ठाकरे पक्ष प्रमुख और कुटुंब प्रमुख, इन्होंने जो जिम्मेदारी दी है वो मैं बड़ी ईमानदारी से निभाऊंगा। सभी समाज के लिए काम करूंगा, कोई जात धर्म न देख के, न कोई पक्षपात करके। और शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे शिवसेना महानगर पालिका कैसे सत्ता में आए और कैसे विधानसभा में सत्ता में आए, जो भी हमसे बन पड़ेगा हम निश्चित काम करेंगे। सब पूरी मेरी टीम, पूरे मेरे सहकारी हमेशा काम करेंगे। और फिर एक बार इनको सबको मैं धन्यवाद देता हूं कि इसी प्रकार से सभी लोग एक मत होके और सब हंसी खुशी के साथ शिवसेना को आगे बढ़ाएंगे।
ओके.